श्रीराम समर्थ. मारुतीची स्थापना व प्रेरणा आजचा आपला विषय आहे. समर्थांनी अकरा मारुतीची स्थापना केली. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम व रामदास स्वामी हे संत म्हणजे मराठी भक्ती परंपरेतील पंचगंगा मानल्या जातात. समर्थ रामदासांनी बारा वर्ष तपश्चर्या करून सबंध भारतभर पा पायी भ्रमण करून हिमालयातील तीर्थक्षेत्रापासून ते दक्षिणे रामेश्वरापर्यंत सर्व तीर्थक्षेत्रांना समर्थ रामदासांनी भेटी दिल्या. त्यामुळे काय झालं तर समाजस्थितीचे वर्णन त्यांना दिसले, त्यांना दर्शन घडलं की समाजामध्ये कशी लोकांची स्थिती आहे, कुठल्या अवस्थेमध्ये लोक आहेत आणि मग त्यांचे कुलदैवत हे राम असल्यामुळे, रामराज्य प्रदान करणार असल्यामुळे भक्ती करण्याकडे लोकांचे मन कसे वळवावे हे मनात सतत त्यांच्या विचार यायला लागले. असे हे आपले समर्थ रामदास स्वामी होते. तपश्चर्या करताना, तीर्थाटन करताना रामभक्ती व हनुमान भक्ती यांच्या योगाने स्वतःचा उद्धार करून घ्यावा असा त्यांचा मुख्य हेतू होता. परंतु तपश्चर्या चालू असताना श्रीराम व हनुमान यांनी जे दर्शन दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आता कृष्णातीरीच्या काठी जाऊन तिथे जगदोद्धार करावा असा आदेश त्यांनी दिला. मग समर्थ रामदासांना असं वाटलं की आपल्या ओजस्वी वाणीचा, ज्ञानाचा, अनुभवाचा, प्राप्त झाले झालेल्या सिद्धीचा उपयोग लोकांची मने वळवण्याकडे, भक्तिमार्गाकडे न्यावा असं एक त्यांना मनात आलं आणि आपलं जीवन हे लोकसेवेमध्ये घालवल्यास आपल्या जन्माचे सार्थक, जन जन्मसाफल्य होईल असं त्यांच्या मनात आलं. आणि तीच रामाची सेवा होईल, तीच हनुमंताची सेवा होईल अशी एक शिकवण आपण लोकांच्या मनामध्ये देऊयात, द्यायला सुरुवात करूयात असा एक मनामध्ये त्यांच्या विचारात आला. आणि हा संदेश पोहोचवल्यास सर्वश्रेष्ठ दास मारुती त्या ठिकाणी, त्यांच्या ठिकाणी असलेली असले बलाची उपासना देखील लोकांमध्ये ती मनामध्ये रुजवावी, त्यांना शिकवावी असा एक हेतू होता. असं त्यांनी ठरवलं की आता हे आपण करूयात. म्हणून काय झालं की महाराष्ट्रामध्ये गावोगाव भ्रमण करायला गेले. कित्येक ठिकाणी त्यांनी मारुतीची स्थापना केली आणि लोकांना मारुतीच्या उपासनेला लावून धैर्य व बलसंपादनाची ईर्षा त्यांनी लोकांमध्ये निर्माण केली. एक जागृत अवस्था त्यांनी तिथे निर्माण केली.
त्या बलोपासनेची जागृती निर्माण केली त्यांनी. अशा पद्धतीने तीर्थाटन करताना सुद्धा उत्तर भारताची म मारुती मन उत्तर भारतामध्ये सुद्धा त्यांनी मारुतीची मंदिरे स्थापन केली. हनुमंत घाटावर हनुमानाचे मंदिर उभे केले. तेलंगणामध्ये सुद्धा हनुमान हनुमानाचे मंदिर प्रसिद्ध आहे. दक्षिणेकडे सुद्धा गेल्यानंतर रामेश्वराच्या सेतुबंधन च्या जवळसुद्धा हनुमानाचे मंदिर प्रसिद्ध आहे. अशा पद्धतीने त्यांनी अगदी रामेश्वरपर्यंत मारुतीची स्थापना केलेली आहे. अनेक ठिकाणी त्यांनी मारुतीची स्थापना केली. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी अकरा मारुतीची स्थापना केली. ते अकरा मारुती कुठे कुठे आहेत तर शहापूरला आहे, मसूरला आहे, चाफळला दोन मारुती, एक प्रताप मारुती आहे, दास मारुती, शिंगणवाडीला मारुती आहे, उमरजला आहे, माझगावला आहे, बाहे बोरगावला आहे, मनपाडळेला आहे, पारगावला मारुती आहे आणि शिरोळला, शिरोळ म्हणजे बत्तीस शिराळ, शिरोळ येथे एक मारुती आहे. अशा या अकरा मारुतीची त्यांनी स्थापना कृष्णा तीरीच्या काठावर त्यांनी केली. वास्तविक पाहता काय होतं की समर्थांनी सर्वात प्रथम मारुती मारुती स्थापित केला तो टाकळी येथे, म्हणजे मारुतीची मूर्ती ही गोदावरीच्या तीरावरील टाकळी येथे ती मूर्ती आहे. गोमय अशी मूर्ती आहे की शेणाची मूर्ती त्यांनी मारुतीची स्थापन केली. आणि तीर्थाटनाला जाण्यापूर्वी आपला जो शिष्य होता उद्धव, त्याला असं सांगितलं की या मारुतीची स्थापना मी केलेली आहे आणि याची पूजा अर्चा नित्य उपासना ही तू दररोज करायची. परंतु या टाकळी इथला जो पहिला जो मारुती आहे या मारुतीचा समावेश अकरा मारुतीमध्ये नाही. कदाचित समर्थ समर्थांनी अनुग्रह दिलेल्या शिष्यांच्या आग्रहास्तव हे मारुती तिथे आपल्याला अकरा मारुती दिसून येतात. अशा पद्धतीने अकरा मारुतीची स्थापना समर्थांनी त्या त्या ठिकाणी कृष्णा तीरीच्या काठीच त्यांनी केलेली आहे. आणि काहींची स्थापना केली मारुती कृष्णाच्या परिसरामध्येच या अकरा मारुतीची स्थापना आहे. द आणि ही स्थापना अशी केली की त्यांना एक दैवी दृष्टांत झाला होता आणि त्या दैवी दृष्टांतामुळे त्यांनी ही मारुतीची स्थापना केली आणि त्यामुळे या अकरा मारुतींना विशेष महत्त्व प्राप्त झालं. तर त्यांच्या समर्थ रामदासांच्या ज्या शिष्या होत्या त्या शिष्या वेण्णाबाई. मग त्या वेण्णाबाईंनी त्या अकरा मारुतीच्या बाबत एक श्लोक सुचला त्यांना आणि तो त्यांनी लिहून ठेवला आणि आजही तो प्रसिद्ध आहे. तर तो कसा आहे, स्थानाच्या बाबतीत आहे की कुठे कुठे मारुतीची स्थापना झाली. चाफळा माझी दोन, उमरे जैसी एक, पारगावी देख तो चौथा, चौथा मारुती हा पारगावी, पाचवा मसुरी, शहापुरी सहावा, जाणो तो सातवा शिराळ्यात, सिंग शिंगणवाडी आठवा, मनपाडळे नववा, दहावा जाणावा माझगावी, बाहे अकरावा येणे रीती गावा, सर्व मनोरथ पुरील पुरविल. समर्थांचे हे अकरा मारुती जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहेत आणि ह्या अकरा मारुतींना वीराचे मारुती म्हणतात. हे जागृत देवस्थान असल्यामुळे ते अकरा मारुती आपल्याला द म्हणजे एक म्हणतात की दर्शन घेतल्यानंतर खूप छान असं वाटतं. हनुमंताच्या कृपेने बलोपासना दृढ व्हावी, कणखर माणसे घडावीत, यासाठी समर्थांनी मारुतीची स्थापना केली. त्यांचा उद्देशच हा होता की समाज जागृत व्हावा, कणखर व्हावा, बलोपासना व्हावी आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची शक्ती निर्माण व्हावी, असा हा समाज घडवण्यासाठी त्यांनी अकरा मारुतीची स्थापना केली. समर्थांनी मारुतीच्या उप उपासनेतून सुदृढ शरीर, स्थिर मन, तीक्ष्ण बुद्धी यांचे महात्म्य, यांचं महत्त्व लोकांच्यापर्यंत पोहोचवलं. अशा पद्धतीने अकरा मारुतीची समर्थांनी स्थापना केली. आता हे अकरा मारुती कुठे कुठे आहेत तर सातारा, सांगली, कोल्हापूर परिसरामध्ये समर्थांनी अकरा मारुतीची स्थापना केली. अतिशय प्रति प्रसिद्ध असे हे मारुती आहेत. आता त्या मारुतीचं आपण महत्त्व जाणून घेऊया. तर चाफळ क्षेत्री दोन मारुती आहेत. श्रीराम प्रभूंनी त्यांना समर्थ रामदासांना दिलेल्या दृष्टांतानुसार अंगापूरच्या डोहामध्ये प्रभू रामचंद्रांची मूर्ती मिळाली आणि तिथे चाफळला श्रीराम मंदिर उभे केले. समर्थ हे स्वतः रामभक्त हनुमंत रूप होते आणि श्रीरामचरणी दास्यभक्तीने समर्थ हे दास्यभक्तीने लीन झाले होते. चाफळ मंदिराच्या मागच्या बाजूला जो मारुती त्यांनी स्थापित केलेला आहे तो म्हणजे प्रताप मारुती आहे. मारुती स्तोत्रात वर्णन केल्यानुसार हा मारुती नेहमी कसा आहे, नेटका सडपातळू. आपण मारुती स्तोत्रामध्ये आहे की नेटका सडपातळू चपळांग पाहता नेटका सडपातळू असं वर्णन आहे त्याचं. तो उंच आहे आणि शेपटी जी वरच्या बाजूला आहे ती अशी मुरडलेली आहे, म्हणजे ती अशी खालच्या बाजूला अशी आलेली आहे. आणि दुसरा जो मारुती पुढे आहे जो तो वीर मारुती आहे. तो वीर मारुती कसा पायाखाली दैत्याचे निर्दालन केले, असे दोन मारुती चाफळला आहेत. आता तिसरा मारु मारुती जो आहे तो शिंगणवाडीला आहे. तर या मारुतीला खडीचा मारुती असं म्हणतात. तर ते कसं खडे खडीचा मारुती असं का म्हणतात, तर समर्थांनी जेव्हा या मारुतीची स्थापना केली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज व समर्थ यांची भेट तिथे झाली शिंगणवाडीला प्रथम. मग शिंगणवाडीपासून पंधरा किलोमीटरच्या उंच टेकडीवर रामघळ म्हणून आहे. रामघळमध्ये समर्थ रामदास नेहमी तिथे मग आध्यात्मिक चिंतन व मनन करत होते. याच ठिकाणी शिवरायांची तहान भागवण्यासाठी म्हणजे तिथे गेल्यानंतर शिवरायांना खूप असं तहान लागली आणि आजूबाजूला बघितलं तर पाणी नव्हतं.
समर्थ रामदासांना वाटलं की आजूबाजूला पाणी नाही तर काय करायचं, म्हणून त्यांनी त्यांच्या हातामध्ये कुबडी होती, ती कुबडी त्यांनी पालथी केली आणि त्या कुबडीच्या त्या आकाराच्या ह्यानी तिथे खणून पाणी काढलं. तिथे पाण्याचा प्रवाह निघाला आणि ते पाणी प्रवाहित झाले झाले त्या जागेला. मग कुबडीने खणल्यामुळे तिथे तीर्थ लागलं, म्हणून ते कुबडी तीर्थ आजही प्रसिद्ध आहे. आपल्याला ती जागा, ती ते ते ठिकाण जे आहे ते तीर्थक्षेत्र आहे, ते आपल्याला बघायला मिळतं. शिंगणवाडीचा मारुती कसा आहे तर एक हात असा उगारलेला आहे आणि एका हातामध्ये ध्वज आहे, असा हा शिंगणवाडीचा मारुती आहे. चाफळ येथे दोन ते तीन किलोमीटर, चाफळ येथून त्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हा मारुती आहे. हा तिसरा मारुती झाला. चौथा मारुती आहे तो माझगावचा मारुती आहे. आता हा माझगावचा मारुती चाफळपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. असा हा माझगावचा मारुती. या माझगावच्या मारुतीच्या वेशी, मारुती जो आहे ते माझगाव गाव आहे, त्या गावाच्या वेशीवर एक मोठा धोंडा होता आणि मोठ्या आकाराचा होता तो. ठेवला ठेवले ठेवलेला होता तो आणि येता जाता ते लोक बघत असे, त्याची पूजा पण होत असे. तेव्हा समर्थ रामदासांनी त्या धोंड्यावर मारुतीचा आकार दिला, सुंदर असा आकार दिला आणि त्या मारुती त्या धोंड्याला मारुतीचं रूप दिलं. मग माझगावचे मंदिर हे कोणी उभं केलं तर श्रीधर स्वामींनी उभं केलं आहे. आणि या मारुतीच्या मंदिरामध्ये उड्डाण करणाऱ्या मारुतीचे चित्र आहे, ते तुम्ही कधी गेलात तर बघा जरूर. पाचवा मारुती आहे तो उमरज. समर्थांना उमरज या गावाची जमीन अशी देणगी दाखल मिळाली होती आणि त्या मिळालेल्या देणगी दाखल गावालगतच्याच कृष्णा नदीच्या काठी असलेल्या डोहामध्ये स्नान करण्याकरता चाफळपासून दररोज समर्थ रामदास स्वामी त्या डोहात स्नान करायला जात असे. फक्त एक दिवस स्नान करताना समर्थ बुडू लागले आणि बुडू लागल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता काय होतंय, म्हणून त्यांनी हनुमंताचा धावा केला. हा प्रत्यक्षात हनुमंत प्रकट झाले आणि त्यांनी बघितलं की समर्थ इथे बुडतायत आणि समर्थांनी मारुतीरायां मारुतीरायाने समर्थांना सुखरूप बाहेर बाहेर काढलं, अशी कथा प्रसिद्ध आहे. आणि त्यावेळी घाटावर समर हनुमंताचे पाऊल उमटलेले आहे, म्हणून त्या मंदिरामध्ये ज मठाची पण स्थापना केलेली आहे आणि उमरज मठामध्ये त्या तेरा दिवस कीर्तन सुरू असतं. आणि हा तिथे जो वीर मारुती आहे तो पायाच्या खाली दानव चेपलेल्या अवस्थेत असा दाखवलेला आहे. आणि ही मूर्ती वाळू, चुना आणि ताग, वाळू, चुना आणि ताग अशी वापरून समर्थांनी केलेली मूर्ती आहे. म्हणजे समर्थांच्याकडे सुद्धा किती मोठ्या प्रमाणात कला होती तेव्हा हे आपल्याला दिसून येते. आता सहावा जो मारुती आहे तो बाहेगाव. ते बाहेगाव आहे वाळवा तालुक्यात, जिल्हा सांगली. कृष्णा नदीच्या रामलिंग बेटावर वसलेले हे मारुतीचे क्षेत्र आहे. ते बाहे बारेगाव कसं आहे तर निसर्गरम्य असं आहे ते. आणि इथला जो मारुती आहे तो कसा आहे तर दोन बाहू पसरून असा उभा आहे. तर त्याचं पण एक असं रावणाचा वध करून जेव्हा त्या बेटावर राम लक्ष्मण सीता वगैरे आले होते, त्या स्थानी आलेले असताना हे सगळे आले असताना तिथे त्या कृष्णा काठी स्नान कर करायला गेले आणि तिथे शिवपिंडीची पूजा करताना कृष्णा नदीचे पाणी वाढले. आणि हे पाणी वाढल्यानंतर सीतामाईला त्रास होऊ नये म्हणून मारुतीने आपले दोन्ही हात, म्हणजे मारुती किती भ भक्तवान होता तिथे श्रद्धा त्याची दिसून येते, दोन्ही हात पसरून तो उभा राहिला आणि उभा राहिलेले असताना दोन्ही बाहू पसरले आणि पसरल्यानंतर मध्ये जी जागा राहते त्या जागेमध्ये नदीचा प्रवाह तो अडवला गेला आणि मग ती नदी अशी विभागली गेली. विभागल्या गेल्यानंतर तिथं बेट तयार झालं. मग ते बेट आहे रामलिंगाचं एक बेट आहे आणि शिवाचं एक स्थान आहे तिथे, रामाचं आणि शिवाचं असे दोन स्थान आहेत. तर मारुतीची मूर्ती आहे तिथे ती पाच फूट उंचीची अशी दिसून येते आपल्याला. आणि बाहू पसरलेला असा मारुती आहे, कारण कारण तो मारुती असा का की सीतामाईला पाण्यात बुडू देऊ नये म्हणून त्यांनी वाट करून दिली होती आणि तो बाहू पसरलेला मारुतीची स्थापना तिथे झालेली आहे, म्हणून तो प्रसिद्ध असा मारुती बाहू पसरलेला मारुती म्हणून आहे. बाहेगावचा मारुती असं ते नाव पडलं आणि अशी ती मूर्ती तिथे स्थापन झाली. आता सातवा मारुती आहे तो मनपाडळे. तर मनपाडळे म्हणजे समर्थांनी पन्हाळगड व ज्योतिबाचा डोंगर यांच्याजवळ मारुतीची स्थापना केली आणि मारुतीची ही जी मूर्ती आहे ती साधी मूर्ती आहे आणि उत्तराभिमुख आहे अशी मूर्ती आहे. आठवा मारुती आहे तो शहापूरचा मारुती आहे. इथला जो मारुती आहे ती मूर्ती चुन्याची असून त्याला चुन्याचा मारुती म्हणतात. शहापूर येथील मूर्ती चुन्याची असून शहा चुन्याचा मारुती म्हणतात आणि मारुतीच्या डोक्याला किंवा मस्तकाच्या ठिकाणी गोंड्याची टोपी आहे आणि उग्र रूप आहे. येथील मारुतीची अशी कथा आहे की शहापूरच्या गावालगत चंद्रगिरी डोंगरावर समर्थ मुक्कामाला असताना या गावाच्या बाजीपंत कुलकर्णी म्हणून जे होते यांच्या घरी नेहमी समर्थ रामदास हे भिक्षा मागायला जात असे. परंतु बाजीपंतांच्या पत्नी ज्या होत्या सतीबाई, ते समर्थांना कधीही भिक्षा वाढत नसे. तर एक असं काहीतरी त्यांना हे वाईट बोलायचं, गोसावडा म्हणायचं म्हणून दूर करायचे ते. एकदा कुलकर्णी कुलकर्णी म्हणजे ते सतीबाईचे जे प पती होते कुलकर्णी म्हणून, त्यांना मुसलमान अंमलदारांनी हिशोब चुकल्याच्या कारणाखाली विजापूरला घेऊन गेले, अटक केली आणि विजापूरला घेऊन गेले. त्या संकटातून सोडवण्यासाठी हनुमंताचा धावा केला आणि कुलकर्णी सुटून आले.
तेव्हापासून कुलकर्णी कुटुंब गावकरी हे निस्सीम भक्त झाले. श्री समर्थांनी तिथे मारुतीची स्थापना केली आणि तेव्हापासून मग सतीबाईंना त्यांच्या लक्षात आलं की आपण अशा पद्धतीने वागायला नको होतं, आपली खूप मोठी चूक झाली. आणि मग त्या पूर्ण मंदिराचं जे काही स्थापन केल्यापासूनची पूजा वगैरे ते अजून तिथे सुरू आहे. आता नववा मारुती आहे तो मसूरचा आहे. तर हा जो मसूरचा मारुती आहे तिथे चुन्याची मारुतीची मूर्ती जी आहे प्रतिष्ठापित केलेली आहे. ही मारुती जी आहे, मारुतीची मूर्ती जी आहे ती अकरा मारुतीपैकी ही मारुतीची मूर्ती देखणी, सर्वात देखणी अशी आहे. समर्थांनी कृष्णा खोऱ्यात रामनवमी व हनुमान जयंती या दोन दिवशी मोठ्या प्रमाणात तिथे उत्सव सुरू केले. आता दहावा मारुती आहे तो बत्तीस शिराळे, सांगली येथे तो. आता हे बत्तीस शिराळे नागपंचमीसाठी गाव खूप मोठं प्रसिद्ध आहे. रामदास स्वामींनी तिथले शिष्य होते जे महादजी देशपांडे म्हणून, यांच्या आग्रहाखातर त्यांनी शिराळे येथे समर्थांनी उत्तराभिमुख वीर मारुतीची स्थापना केली. आणि आजही त्या कुलाकडे तिथे त्या मारुतीची स्थापना झाली तर तिथली व्यवस्था असते. मारुतीची मूर्ती जवळजवळ सात फूट उंच उंच आहे. या मारुतीच्या डाव्या व उजव्या बाजूला झरोके आहेत. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी मूर्तीवर झरोख्यातून सूर्याची किरणे येतात, हे दृश्य पाहण्यासारखे असते. अशी व्यवस्था खूप छान केली. असं बघायला पण फार क आपल्याला दुर्मिळ असतं, परंतु अकरा मारुतीचं जेव्हा आपण दर्शन घेतो तर निश्चित या गोष्टी अगदी बारीक सारीक गोष्टीसुद्धा पाहाव्यात. अकरावा मारुती आहे तो पारगावचा मारुती आहे. हा मारुती कराड कोल्हापूर मार्गावर आहे. पारगावचा मारुती जुने पारगाव येथे मारुती आहे तो, म्हणजे नवीन पारगाव आणि जुने पारगाव असे दोन भाग असतील. मग एका शिळेवरती हा मारुती कोरला आहे. एकच मोठी शिळा होती आणि त्या शिळेवर हा मारुती कोरला आहे. तो वेगाने धावत निघाला आहे असे दिसते. जो मारुती बघितल्यानंतर त्याचं असं स्वरूपच आपल्याला असं दिसतं की तो असा कुठेतरी वेगाने धावत जातोय, असा आभास होतो आपल्याला तो. अकरा मारुतीची दर्शन घेतात म्हणजे चाफळ, शिंगणवाडी, माझगाव, उंब्रज, मसूर, शहापूर, बाहे मारुती, शिराळे, मनपाडळे व पारगाव असं तिथल्या त्या भागामध्येच मारुतीचं हे अकरा मारुतीचं दर्शन आपल्याला घडतं. समर्थांनी स्थापन केलेले आणखीन दोन मारुती गडावर आहेत. त्या अकरा मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर समर्थांनी स्थापन केलेले दोन मारुती जे गड सज्जनगडावर आहेत त्याचं दर्शन घ्यायचं, त्याशिवाय समाधान मिळत नाही. म्हणजे हे अकरा मारुतीचं दर्शन करायचं, स सज्जनगडावर जायचं आणि त्या दोन मारुतीचं दर्शन घ्यायचं. समाजाने हनुमंतासारखे बलशाली व्हावे, बुद्धिवैभव कमवावे यासाठी समर्थांची जागोजागी हनुमान मूर्तीची समर्थांनी स्थापना केली.
किती उत्तुंग विचार होते समर्थांचे. आणि अशा प्रकारे अकरा मारुतीची समर्थांनी स्थापना केली. आणि ते मग मारुती स्तोत्र आपण जेव्हा म्हणतो ना, भीमरूपे महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळी सौख्यकारी दुःखहारी धूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशिला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती बहे ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंक्ती नेत्राग्नीच्या लीला ज्वाळा भ्रुकुटी ताठीला बळे पुच्छते मृडिले माता माथा किरीटी कुंडली बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा ने नेटका सडपातो चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्रांद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नास नासती. इति श्री रामदास संकट निरसन स्तोत्र मारुती स्तोत्र संपूर्ण. असं हे पंधरा श्लोकांचं मारुती स्तोत्र आहे. आणि अशा या अकरा मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला जे काही संकट आहे, आपली जी काय जे काही मनोरथ आहे आहे ते पूर्ण होतात. अशा पद्धतीने अकरा मारुतीची स्थापना याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. आज आपण इथेच थांबूयात. मी माझ्या वाणीला विराम करते. नमस्कार. श्रीराम समर्थ.